नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरे गटाला धक्का देत शिंदे गटाचा विजय. मित्रांनो, राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ येत असतानाच आता उद्धव ठाकरे सभेवर सभा घेत आहेत. काल ते शिर्डी आणि नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि त्यांना त्या सभेचा फायदासुद्धा होत आहे. अनेक नेते, गटनेते ठाकरे गटात प्रवेश करताना दिसत आहेत. तसेच जनतेचा खूप मोठा त्यांना प्रतिसादसुद्धा आहे. पण आता त्यांना धक्का देणारी बातमी समोर येत आहे थेट दापोली नगरपंचायतीमधून. काल दापोली नगरपंचायत निवडणुकीचा निकाल लागला. दापोली नगरपंचायतीच्या विषय समितींचा बुधवारी चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदे गटाकडे एक समिती आली असून भाजपच्या नगरसेविका जया साळवी यांना तीन समित्यांमध्ये सदस्यत्व मिळालं आहे. आज झालेल्या विशेष समितींच्या निवडणुकीसाठी ठाकरे गटाचे सहाही नगरसेवक अनुपस्थित राहिले आहेत. मात्र अद्याप राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे उपनगराध्यक्षपद कायम आहे. ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष ममता मोरे यांच्यासह सहाही नगरसेवक अनुपस्थित राहिल्याने विषय समित्यांवरील आपलं वर्चस्व ठाकरे गटाला गमवावं लागलं आहे. त्यामुळे दापोली नगरपंचायतीत नगराध्यक्षपद ठाकरे गटाकडे असलं तरी सुद्धा राज्यातील सत्ताबदलाचे पडसाद उमटले आहेत. त्यामुळे ऐन व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच दापोली नगरपंचायतीच्या सत्ताकारणात शिवसेनेच्या ठाकरे गटाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आणि शिवसेनेच्या शिंदे गटाने दणका दिलेला आहे.